नमस्कार. नवीन वर्ष सुरू झालं की वेगवेगळे कॅलेंडर्स आणून आपण भिंतीवर अडकवून ठेवतो, पण हिंदू नवीन वर्ष सुरू झालं की ज्याला पंचांग आपण म्हणतो ते म्हणजे काय असतं, त्याच्यात काय माहिती दिलेली असते किंवा त्याचं महत्त्व काय आहे, हे आजच्या या व्हिडिओमधून मी आपल्याला सांगणार आहे. तिथी, वासर, नक्षत्र, योग आणि करण हे सर्व क्रमाने उच्चारलं जातं, त्याला पंचांग असं म्हटलेलं आहे. कोणत्याही कार्यामध्ये त्या कार्याचा संकल्प आपल्याकडे पंचांग वाचनाने करण्याची पद्धत आहे. ज्योतिषशास्त्र ही भारताने जगाला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. आकाशस्थ ग्रह, तारे, नक्षत्र या सर्वांना त्यांच्या आकारानुसार दिलेली नावं, आकाशातील त्यांची स्थाननिश्चिती, त्यांची 12 राशींमध्ये केलेली विभागणी या सर्व गोष्टी हजारो वर्षांपासून आपल्याला ज्ञात आहेत. नवीन वर्ष म्हणजे ज्याला आपण हिंदू संवत्सर असं म्हणतो त्यालासुद्धा स्वतंत्र अशी वेगवेगळी नावं असतात. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या दिवशीपासून आपलं नवीन संवत्सर सुरू होतं, म्हणून या दिवशी पंचांगाचं पूजन करण्याची पद्धत आहे. ज्यावेळी मुद्रित किंवा लिखित स्वरूपात वरील गोष्टी आपल्याला प्राप्त झालेल्या नव्हत्या त्यावेळेपासून मौखिक पद्धतीने सर्व पंचांग क्रमाने रोज पठण करून त्याचं महत्त्व सांगण्याचं मोठंच कार्य आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे. कारण जरी ग्रह, नक्षत्र, तारे हे आकाशात स्थित असले तरी सूर्यप्रकाशामध्ये आपण त्याचं निरीक्षण करू शकत नाही. स्टार गेझिंग किंवा स्काय वॉच आपण ज्याला म्हणतो हे नेहमी सूर्य मावळून अंधार पडल्यावरच करणं शक्य असतं. आताच्या काळात प्रखर शक्तीच्या दुर्बिणी आपल्याला उपलब्ध आहेत, पण हे नसतानाही नुसत्या डोळ्यांनी त्याचं निरीक्षण करून त्यांची स्थानं निश्चित करून त्यांना वेगवेगळी नावं देऊन सर्व जगापुढे आणण्याचं काम हे आपल्या ऋषीमुनींनीच केलेलं आहे. हे अतिशय गौरवास्पद आहे. पंचांगाची 5 अंग कोणची हे आपण बघितलं, तर पंचांगातील प्रत्येक अंगाचं श्रवण किंवा पठण केलं तर काय फळ मिळतं हेही मोठ्या खुबीने आपल्याला सांगितलेलं आहे. कारण काही फळ मिळणार असेल तर साहजिकच ती गोष्ट लक्षात ठेवली जाते. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होतं, वासराच्या किंवा वार म्हटलेला आहे त्याच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होतं, नक्षत्राच्या श्रवणाने आपल्या केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि ह्या सर्वांचं क्रमाने एकत्रित श्रवण केलं तर आपल्याला गंगा स्नानाचं पुण्य मिळेल असंही सांगितलेलं आहे.
आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन हे बटनही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याचं लगेचच्या लगेच नोटिफिकेशन आपल्याकडे येत जाईल. मनपूर्वक धन्यवाद.